महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुणे जिल्हा बारामती येथे समाजसेवेचं व्रत परिधान करून या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेसाठी ज्या आमच्या नेत्यानं जन्म घेतला असा लोकराजा होणे नाही. अशा परिस्थितीत आज आमच्यावर फार मोठं संकट कोसळलेलं असताना आज आम्ही सर्व इस्लामपूर शहरवासीय राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व जनतेच्या वतीनं व्याकुळ होऊन व्याकुळ अवस्था आमची निर्माण झालेली आहे. आज आम्हाला आधारवड आमचा राहिलाच नाही. आज त्यांचा आशीर्वाद रूपी आम्ही इथून पुढं त्यांचा कार्याचा नेहमीच आदर करून त्यांना त्यांच्या भावना, त्यांचा आदर्श पुढं आणि त्यांच्या बाबतीत सर्वच बाबतीत त्यांचे जे कार्यकर्तृत्व होतं त्या कार्यशैलीचा आम्ही झंझावात निश्चितपणानं तेवट ठेवू आणि आज जनतेसमोर आम्ही जनतेच्या जसं दादांनी ज्या वेळेला लहान जन्मताच जनतेसाठी सेवेचं व्रत धारण केलं होतं त्या पद्धतीनं आम्ही बी अहोरात्र आमचे राजमाने साहेब असतील, आमचे बापूसाहेब पाटील असतील, आमचे चिंटूभाई असतील राजमाने, या सर्वांच्या सहकार्यानं केदारदादा असतील, आमचे आदर्श नेते दत्ताजीराव दादा असतील, या सर्वांच्या मदतीनं आम्ही हा तालुका आणि जिल्हा आम्ही दादांच्या विचारांशी सहमत राहून सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न निश्चितपणे हृदयात ठेवू. आणि यानंतर आमचे राजमाने साहेब बोलतील दोन शब्द.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य श्री अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं, परंतु अख्ख्या महाराष्ट्रावरती आपल्या घरचा माणूस गेल्याचं दुःख देऊन गेले दादा. त्यांचा विचार, त्यांची झपाटलेली कार्यपद्धती, नेहमी सतत काम करणे, 24 तासातला 18 तास काम करणे, हा कानमंत्र त्यांनी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना दिला. आज अस्थिकलश ईश्वरपूरमध्ये आलेले आहेत. सगळ्या जिल्हा लेवलला, महाराष्ट्रभर फक्त जिल्हा लेवलला अस्थिकलश गेलेले आहेत, परंतु केदारदादा त्यांचे रिलेशन असल्यामुळे आणि दादांचा स्नेह जास्त असल्यामुळे इकडं ईश्वरपूरसाठी मान्य दत्ताजीराव पाटील आहेत, केदारदादा आहेत, आमचे दादासाहेब पाटील, दिग्विजय राजमाने, बापू पाटील, सचिन वाडेकर, आम्ही सर्वच कार्यकर्ते पहिल्यांदाच ईश्वरपूरमध्ये आम्ही पक्षाची स्थापना करून इथं केदारदादांनी ऑफिस चालू केलं. त्यांचा पक्ष वाढवण्याचं काम पहिल्यांदा जर कोणी सांगली जिल्ह्यात केलं असेल तर मान्य केदार पाटील दादांनी केलं. आज खऱ्या अर्थानं अस्थि कलश दादांचा जो आलेला आहे इथं, तर त्यांच्या विचाराने काम करणं हाच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल अशा पद्धतीची आम्ही भावना व्यक्त करतोय व संकल्प करून अजितदादा आमच्यातच आहेत अशा पद्धतीचं आज आमच्यामध्ये वातावरण झालंय. तो अस्थिकलश आल्यानंतर त्यांच्या विचाराने फारच भारावून गेलोय आणि एक अतिशय धक्का बसून सुद्धा त्या धक्क्यामधून सावरण्याचे आम्हाला परमेश्वरानं हे द्यावं, आशीर्वाद द्यावेत आणि त्यांचं काम नेटानं पूर्ण करण्याची आमच्या ताकद द्यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार. आज ईश्वरपूरमध्ये आपले स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांच्या अस्थि दर्शनासाठी आलेले आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके व करारी व्यक्तिमत्व असणारे अजितदादा पवार यांचं अस्तित्व जोपर्यंत सूर्य, पृथ्वी, चंद्र आहेत तोपर्यंत कायमस्वरूपी राहणार आहे, कारण ते माणसाच्या मनामनातील नेते होते, सर्वसामान्य जनतेसाठी काम करणारे. माझं वैयक्तिक मत असं आहे की सामान्य जनतेचा बाप गेलाय, ही माझी भावना आता सध्या तिथं व्यक्त होत आहे. कारण बोलण्यासारखं खूप आहे, पण भावूक इतकं होतंय की हे व्यक्त करणं, शब्दात व्यक्त करणं माझ्याच्याने तर शक्य होत नाहीये. पण मला खरोखर वाटतं की आमच्यासारखे सर्वसामान्य नेत्यांचा बाप हरपला, एवढंच बोलते, थांबते.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री व आमचे राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष स्वर्गीय अजितदादा पवार यांना प्रथम भावपूर्ण श्रद्धांजली. आज अजितदादा आमच्यात अस्तित्वात नाहीत हे मनालाही पटत नाही आणि देशातल्या महाराष्ट्रातल्या जनतेलाही पटत नाही, कारण अजितदादांचं अस्तित्व हे असं होतं की स्पष्टवक्तेपणा, परत अजितदादांना कामाचा उरक हा खूप होता, त्यामुळं अजितदादांच्याबद्दल जनतेला खूप प्रेम होतं आणि असणार आहे. आज अजितदादांच्या अस्थी इथं आणलेल्या आहेत, त्यांना ईश्वरपूरमधील जनतेने भरपूर विनम्र अभिवादन केलेलं आहे आणि अजितदादांसारखा माणूस होणे नाही, कारण अजितदादांसारखा समाजातल्या तळागाळातल्या लोकांचा नेता म्हणून त्यांची ओळख होती आणि ती कायमस्वरूपी राहणार आहे. एवढं बोलून मी थांबते.
महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व, आमचे आधारस्तंभ अजितदादांच्या जाण्याने संपूर्ण महाराष्ट्राला अतीव दुःख आहे. सर्व जनतेच्या मनात हळहळ आहे. दादांचं उरुण ईश्वरपूर शहराशी एक अतूट नातं होतं, त्यांचा जिव्हाळा होता. दादांच्या थोरल्या बहीण सौ विजयाताई पाटील व दाजी डॉक्टर मोहनराव पाटील यांचं घर उरुण ईश्वरपूरमध्ये, त्यांचं गाव उरुण ईश्वरपूर. त्यामुळं दादांचं बहिणीच्या घरी आणि बहिणीच्या गावात नेहमी जाणं येणं असायचं. दादांचं ह्या उरुण ईश्वरपूर शहरावर प्रेम होतं, एक भावनिक नातं होतं. आज दादा आपल्यात नाहीत, परंतु काय करणार, आज काय नाईलाजच आहे. आम्हाला तर अतीव दुःख, अतीव भावना अनावर आहेत. आज ज्या गोरगरीब जनतेसाठी दादांनी काम केलं, ज्या गोरगरीब जनतेचा सतत कळवळा ठेवला आणि जनतेनेही त्यांना तेवढंच प्रेम दिलं, अशा जनतेच्या भावना आणि जनतेचं दादांबद्दलचं एक अंतिम स्मृती म्हणून आज त्यांचा अस्थिकलश आम्ही उरुण ईश्वरपूरमध्ये जनतेच्या दर्शनासाठी ठेवलेला आहे. अशा पद्धतीनं त्यांच्या स्मृती राहतील असं आम्हाला कदापि वाटलं नव्हतं. आम्हाला पटतही नाही दादा आज आपल्यातून नाही आहेत. आम्हाला मन आमचं मान्य करायला तयार नाही. कित्येक लोक आज उरुण ईश्वरपूरमधले हेच म्हणणं म्हणत होते की दादा नाहीत हे आम्हाला पटतच नाही, आमचं मनच त्यासाठी तयार नाही. दादांचे काम करण्याबद्दलच्या गोष्टी, दादांनी जे ज्या लोकांचं काम केले, असे कित्येक लोक प्रत्येक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहेत. आज दादांच्या अस्थींचं दर्शन घ्यावं लागतंय, ह्याच्यासारखं दुसरं दुर्दैव नाही. परंतु ह्या दादांच्या पवित्र अस्थींना स्मरून मी सांगतो की दादा हे अमर राहणार. दादा त्यांच्या कामाच्या रूपानं नेहमीच महाराष्ट्र, जोपर्यंत हे महाराष्ट्र राज्य आहे तोपर्यंत अजितदादा हे अमर राहणार. मी त्यांच्या अस्थींना वंदन करून आज उरुण ईश्वरपूर शहरात त्यांच्याबद्दलच्या अस्थि दर्शनाचा अस्थि कलश तो 1 वाजता आता आम्ही कृष्णा नदीत विसर्जित करणार आहोत आणि त्यांना शेवटची मानवंदना देणार आहोत.